नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
तर ऐश्वर्याची होणार चक्का आता मेहेंदळे कुटुंबामधून हकलपट्टी. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुम्हाला माहीतच असतं की ऐश्वर्याने आत्तापर्यंत किती कटकारस्थान केलेली आहेत. तिला वाटत असतं की तिने काही जरी केलं तरी ती वाचू शकते, पण ती आता वाचणार नाही. कारण की सारंगच्या आणि सावलीच्या जीवावरती मात्र ही ऐश्वर्या चांगलीच उठलेली असते. कारण की ह्या ऐश्वर्याने पाठीमागे देखील नाटक केलेलं असतं घर सोडून जाण्याचं, पण त्यावेळेस मात्र तिलोत्तमाला वाटत असतं की ऐश्वर्या खूप चांगली आहे, पण ऐश्वर्या असं करेलच कशाला, माझ्या सारंगच्या जीवावरती ऐश्वर्या उठेलच कशाला, ऐश्वर्याचं तर माझ्यापेक्षा देखील जास्त प्रेम आहे सारंगवरती, त्याच्यामुळे ऐश्वर्या चुकीचं वागूच शकत नाही, असं सगळं काही ह्या तिलोत्तमाला वाटत असतं. पण तिलोत्तमा एवढी आंधळी कसं काय असते हेच कळत नाही. कारण की तिलोत्तमाला माहीतच नाही की अजूनपर्यंत ह्या घरामध्ये जेवढे पण कटकारस्थान होत आहेत या सगळ्या ही मूर्ख ऐश्वर्याच असते. कारण की ह्या ऐश्वर्याला वाटत असतं की सावलीचं अजिबात देखील चांगलं नाही झालं पाहिजे आणि सावलीला त्या घरातून तिला हाकलायचं असतं. पण आता घडतं सगळं काय उलटंच. कारण की मित्रांनो, पुढे पाहायला भेटेल की तारा आणि ऐश्वर्या या दोघीजण मिळून देखील आता सावलीला त्रास द्यायचा ठरवतात. कारण की त्यांना वाटत असतं की सावली एकटीच घरामध्ये असते, त्यावेळेस मात्र तिला सारखा त्रास देऊया आणि तिला ह्या घरामधून बाहेर काढून टाकूया. हे सगळा काही प्लॅन ह्या दोघींचा असतो. पण ह्या दोघींना माहीत नसतं की त्यांनी किती जरी प्रयत्न केला तरी शेवटी सावली कोणाला देखील ऐकणार नाही. कारण की आता तिलोत्तमा आणि सावली ह्या दोघींमधील देखील आता दुरावा कमी होतो. कारण की ह्या दोघींमध्ये देखील आता एकमेकींसोबत त्या बोलत नसतात, ते देखील आता गैरसमज हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसेल. आणि सारंगचं तर आपल्या सावलीवरती खूप सारे प्रेम असते हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्यामुळे सारंग सगळ्यांना घरात आधीच वॉर्निंग देतो की जर सावलीला कोणी काही त्रास दिला आणि तिला काही झालं तर मी कोणाला देखील सोडणार नाही आणि बघणार नाही की माझी वहिनी आहे का आई आहे. त्याच्यामुळे सावलीपासून सगळ्यांनी लांब राहायचं असं सारंग आधीच सगळ्यांना वॉर्निंग देऊन ठेवतो. पण हे सगळं घडत असताना मात्र ऐश्वर्याला काही देखील फरक पडत नाही. ऐश्वर्यासारखं म्हणत असते की ती मूर्ख मुलगी, ती मुलगी आहेच कोणतीची लायकी तरी आहे का या घरामध्ये राहण्याची, असं वाटेल ते बोलत असते. पण तिला माहीत नसतं की आता तिच्या पाठीमागे चक्क जगन्नाथ हात धुवून लागतो. कारण की जगन्नाथला कळलेलं असतं की आतापर्यंत त्याला पोलीस स्टेशनमध्ये फक्त या ऐश्वर्यामुळे जावं लागलेलं असतं. त्याच्यामुळे तो ठरवतो की सगळ्यात अगोदर ह्या ऐश्वर्याचा काटा काढला पाहिजे. त्याच्यामुळे ऐश्वर्याला कळत देखील नाही की तिच्या पाठीमागे कोण हात धुवून लागलेला आहे. त्याच्यामुळे आता जगन्नाथ ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर घेऊन येतो. त्यावेळेस मात्र मित्रांनो, तिलोत्तमालाच काय सगळ्यांना ह्या ऐश्वर्याचा खरा चेहरा कळतो आणि त्यावेळेस मात्र ह्या ऐश्वर्याची स्वतः तिलोत्तमा त्या घरातून हकलपट्टी करते. त्यावेळेस मात्र मित्रांनो, हा एपिसोड खूप इंटरेस्टिंग आहे. ही व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अपडेटमध्ये. धन्यवाद.